जनसुराज्य पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय सुमित दादा कदम आणि भारतीय जनता पक्ष अनुसूचित मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस माननीय प्राध्यापक मोहन वनखंडे सर यांच्या नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्रातील इतिहासातील सर्वात भव्य दहीहंडी. भाजपा जनसुराज्य शक्ती आणि महायुतीची मिरजेच्या स्वाभिमानाची दहीहंडी. प्रमुख आकर्षण सिने अभिनेत्री डेझी शहा, अमृता खानविलकर, निवेदिका प्रियांका राऊत, रोहित परशुराम, आमच्या पप्पांनी गणपती आणला फेम साईराज केंद्रे, आपटे आमची कलेक्टर फेम शिवानी नाईक, कांस्य पदक विजेता स्वप्नील कुसाळे. रोख बक्षीस रक्कम 1,55,999 रुपये. स्थळ रुद्र पशुपती मैदान, मिरज सिव्हिल हॉस्पिटल. स्थळ रुद्र पशुपती मैदान, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, मिरज पंढरपूर रोड, मिरज. कार्यक्रमाची वेळ सायंकाळी 4 वाजता. कार्यक्रमाची तारीख बुधवार दिनांक 4 सप्टेंबर 2024. महिलांना बसण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था.